हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे धपाटे, जो श्रावण महिन्यात सगळ्यांच्या घरी बनतो. त्याच्यासाठी ना आधी आपण चटणी बनवून घेणार आहे, जी धपाट्यासोबत खाणार आहे. त्याच्यासाठी ना मी ओलं खोबरं घेतलं आहे, एक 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 नारळाचं खोबरं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे आणि हिरव्या मिरच्या. आणि आता हे सगळं मिश्रण ना मी मिक्सरला बारीक करून घेते. हे आपण आता बारीक करून घेतलं, जास्त बारीक नाही आहे, जास्त मोठं नाही आहे, मीडियममध्ये बारीक करून घ्यायचं हे. ह्याची आता आपण चटणी बनवणार आहे. तर ह्याच्यासाठी हे आधी आपण एका भांड्यात काढून घेऊया सगळं मिश्रण, जे मिक्सरला बारीक केले ते सगळं एका भांड्यामध्ये काढून घेऊयात पूर्ण. हे सगळं आता मी काढून घेतलं. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड करणार आहे टेस्टसाठी. अर्धा चमचा इतकी साखर ॲड केली तरी बास होईल टेस्टसाठी. आता आपण बनवणार आहे ह्याच्यासाठी तडका. त्याच्यासाठी मी 2 चमचे तेल ॲड केलं आहे, त्याच्यात थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी आणि 1 चमचा हळद ॲड केली. कडक एकदम तेल कडक होऊ द्यायचं. पूर्ण तेल कडक झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करणार आहे. कढीपत्त्याची तडक फोडणी द्यायची. हे बघा, हे मी आता कढीपत्ता टाकला ह्याच्यामध्ये. आता जर आपल्याकडं जर लाल मिरची असेल अशी वाळलेली तर ती त्याच्यात टाकायची टेस्टसाठी. जस्ट आधी तर आपण मिक्सरमध्ये जे मिश्रण घेतले त्याच्यामध्ये ऑलरेडी हिरवी मिरची आपण बारीक केली, पण ही जस्ट तडक्यासाठी जर लाल मिरची असेल तर ती पण तेलामध्ये ॲड करायची. आणि चांगलं कडक तेल झालं की जे आपण मिक्सरमधून मिश्रण घेतले ना त्याच्यामध्ये हे तडका द्यायचा त्याला. हे बघा, असे कडक तेल असायला पाहिजे, म्हणजेच तडका चांगला बसतो. आणि आता हे जे मिश्रण आहे हे सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळीकडं ते पूर्ण तेल सगळ्या ह्याच्यामध्ये ओहायला पाहिजे पूर्ण. ही ना अशी चटणी आपण डोस्याला किंवा आप्प्यासाठी पण बनवू शकतो, फक्त त्यावेळेस ना ह्याच्यामध्ये शुगर वगैरे ॲड नाही करायची, म्हणजे थोडीशी तिखट अशी, म्हणजे तिखट होते चटणी, म्हणजे गोडसर नाही होणार. जर गोडसर आवडत असेल तशी बनवायची. आता ही आपण तयारी करतो ही धपाट्यासाठी. त्याच्यासाठी मी ह्या अशा 8-9 हिरव्या मिरच्या घेतल्यात. हा सगळा लसूण दोन ते 3 गड्डे लसूण घ्यायचा. हे सगळे लसूण सोलून घ्यायचं पूर्ण. हे सगळं मिश्रण आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आता आधी लसूण सोलून घेऊया.
श्रावण महिन्यात सगळ्यांच्याच घरी धपाटे बनत असतात. म्हणजे मोस्ट ऑफ the जादातर ठिकाणी, म्हणजे आमच्या इकडं तर ॲटलिस्ट की मंगळवारी आणि शुक्रवारी जे उपवास करतात ना, ते उपवासाच्या दिवशी धपाटे खातात आमच्या इकडं. त्यामुळे श्रावणात सगळ्यांच्या घरी धपाटे ऑलमोस्ट असतातच. हे आता मी पटपट सगळं हे करून घेते आणि आता हे आपण मिश्रण हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे पण ना जास्त खूप बारीक करायचं नाही बरं का, मोठं मोठंच वाटायचं. जसं आता आपण चटणीसाठी ते बारीक केलं होतं ना, तसंच हे पण बारीक करून घ्यायचं. तर हे बारीक का बघा, हे बारीक करून घेतलं मी. आता आपण पीठ मळण्यासाठी घेऊया. आता माझ्याकडं ना ऑलरेडी हे सगळं मी मिश्रण मिक्स करून ठेवलेलंच मी म्हणजे पीठ आहे माझ्याकडं. ज्वारी, गहू, त्याच्यानंतर त्याच्यात बाजरी, थोडंसं तांदूळ, डाळीचं पीठ, हे सगळं मिक्स दळून आणलेलंच पीठ आहे. पण जर आपल्याकडं बाकीचे कुठली पीठ अवेलेबल नसतील तर त्याच्यासाठी ना आपण 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं, 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी डाळीचं पीठ. ह्या तिन्ही पीठांचे पण खूप छान धपाटे बनतात. पण जर सगळं दळून वगैरे म्हणजे असं आपण डायरेक्टच दळून म्हणजे दळप करून आणलं तर तर उत्तमच गोष्ट आहे. पण जर नसेल तर ते आपण ह्या तिन्ही पिठांपासून पण आपण धपाटे बनवू शकतो. त्याच्यासाठी माप मी तुम्हाला सांगितलं आहे की जर 1.5 वाटी ज्वारीचं पीठ असेल तर 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी डाळीचं पीठ, हे माप इनफ आहे. म्हणजे बाकीचं दुसरं कुठलं पीठ नाही ॲड केलं तरी पण चालेल. त्याच्यामध्ये मी आता थोडेसं जिरे टाकलेत, ओवा टाकला आहे, हळद टाकली आणि जे आपण मिश्रण मिक्सरला बारीक करून घेतलं होतं लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचं, ते मी मिश्रण त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता आपण चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ पण ॲड करणार आहे. आधी आपण आता हे मीठ ॲड करून घेऊया. आता मी हे मीठ ॲड केलं. आता ना हे आपण जे आपण हे सगळं टाकले ना, हे सगळं पिठाला पूर्ण लागेल अशा प्रकारे हे सगळं पूर्ण हे करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पूर्ण सगळ्या पिठामध्ये जे जे आपण ॲड केले ना हे मिक्सरला बारीक केलेलं ते पूर्ण सगळ्या पिठाला लागेपर्यंत मिसळून घ्यायचं पीठ आणि त्याच्यानंतर ना हळूहळू पाणी घालत घालत पीठ मळून घ्यायचं. पण हे पीठ ना असं पातळ अजिबात नाही मळायचं बरं का, जेवढं घट्ट असेल ना तेवढं चांगलं. त्यामुळं हळूहळू पाणी घालत घालत हे पीठ मळून घ्यायचं. कारण का जर पीठ घट्ट म्हणजे जास्त पण असं नाही, पण असं व्यवस्थित घट्ट असेल ना तर आपण ज्यावेळेस धपाटं ते थापणार त्यावेळेस आपण पाण्याचा हात घेऊन ते थापू शकतो. पण ते ऑलरेडी जर पीठ आपलं पातळ असेल ना तर ते धपाटं त्या जे कापड असतात त्याला चिटकून राहतं. त्यामुळं हे पीठ असं जास्त पातळ नाही करायचं, घट्टच ठेवायचं. त्यामुळे हळूहळू पाणी घालत घालत आता हे मी मळून घेते.
झालं आपलं आता. हे बघा माझं पीठ झालं, लगेच होतं हे, जास्त वेळ लागत नाही. ज्वारीचं पीठ असल्यामुळे ते हाताला चिटकतही नाही, त्यामुळं काय एवढं एकदम इझिली पीठ मळून होतं. आता हे माझं पीठ तयार झालेलं आहे. बघा, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. आता हे पीठ मळून झालं. आता आपण ह्याला ठेवूया. आता हे ना आपल्याला जे आपण बनवणार ना त्याच्यासाठी आपल्याला तीळ लागणार आहे याला. आधी मी बघा पोळपाट ठेवला, त्याच्यावरती हे जे कापड ठेवले हे मी ओलं करून घेतले पूर्ण. हे पूर्ण ओलं करून घ्यायचं. आणि आता ते जे आपण पीठ मळून घेतलं त्याच्या चपातीला जेवढा आपण घेतो ना उंडा, त्या साईजचा उंडा घ्यायचा, म्हणजे गोळा, तो गोळा आपण घ्यायचा त्या साईजचा. आणि त्याला दोन्ही बाजूला मस्तपैकी अशी तीळ लावून घ्यायचे. तीळ पूर्ण म्हणजे बघा मी इथं परत थोडंसं पाणी ॲड केलं त्या कापडावरती आणि हा गोळा घ्यायचा, ह्याला दोन्ही बाजूनी मस्तपैकी तीळ लावून घ्यायचे. आणि मग ते तीळ लावून झाल्यानंतर ना हे आपण जे कापड घेतलं ह्याच्यावरती थापायचं, हळूहळू हळू थापून घ्यायचं, पाण्याचा हात घ्यायचा. आणि जर तुम्हाला तसं वाटत असेल की नाही हाताला लागतंयच पीठ, तर तुम्ही थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं. तेल आणि पाणी दोन्ही ॲड झाले की ते हाताला कसलंच चिकटत नाही पीठ. बघा हे मी तीळ लावून घेते, हे असं हळूहळू करत हे थापून घ्यायचं आता आपल्याला. बघा मी थोडंसं तेलाचा थोडंसं पाणी घेतलं आणि आता हे आपण थापून घेऊयात. झालंच आपलं. हे ना पीठ घट्ट असल्यामुळं ना असं नाही का हे होत नाही, नाहीतर जर पीठ जर आपलं पातळ असेल ना तर ते असं हाताला चिकटतं आपल्या, त्यामुळं पीठ घट्टच ठेवायचं. आणि वरून तीळ लावून घेतलेत आता आपण, त्यामुळं ते भाजल्यानंतर ना तर खूप म्हणजे असं तीळ असे कडक होतात, त्यामुळे छान वाटतं. आता ह्याला छोटे छोटे छिद्र करून घेऊयात. झालं. आता मी तवा ऑलरेडी गॅसवरती मी गरम म्हणजे गरम झालेला आहे, मी गॅसवरती ठेवलेलाच आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूयात आणि हे धपाटे त्या तव्यामध्ये टाकूयात.
हे बघा किती व्यवस्थित हे निघालं, अजिबात तुटत नाही काय नाही. त्यामुळं हे असं पिठाचं बरोबर मेजरमेंट असं बसलं ना की व्यवस्थित होतात धपाटे. हे बघा, आता तेल टाकून घेऊया असे. बघा तेल टाकल्यामुळं खूप छान वाटतात. आणि एकदा आता पलटी मारून ठेवायची, हे सारखं पलटायचं पण नाही. आता हे एकदा ठेवले ना की एका साईडनं तरी ऑलमोस्ट हे भाजल्यासारखेच झालेले असतात आणि दुसऱ्या साईडला आपण फक्त तेल लावून पलटी मारून ठेवायचे. सारखं असं नाही पलटलं तरी पण चालतं, 2-3 वेळा पलटलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा धपाटे अशी म्हणजे छान भाजले पण जातात आणि अशी हे पण होत नाही तसं, म्हणजे नाही का तुटत पण नाहीत आणि काहीच नाही, कुरकुरीत म्हणजे छान होतात, अशी खुसखुशीत होतात धपाटे. बघा तुम्ही, मी असेच आता सगळे पुढचे धपाटे बनवून घेणार आहे. बघा हे झाले. आता अजून आपण एकदा पलटू, हे धपाटं भाजलं झालं, रेडी, खाण्यासाठी तयार. आता हे आपण दुसरं धपाटं टाकलं. मी ते भाजत भाजतच दुसरं धपाटंही थापून घेतलं होतं. आता ते ॲड हे केलं. आता ह्यालाही तसंच 2-3 वेळा पलटी मारून भाजून घेऊयात. फक्त एवढंच की सारखं पलटायचं नाही, एका बाजूला 1-2 मिनिटं. पण गॅस पण तेवढाच लो मीडियम फ्लेममध्ये ठेवायचा, नाहीतर जर गॅस मोठा असेल तर धपाटं पूर्ण करपून जाईल. त्यामुळं गॅस पण मीडियम फ्लोमध्येच ठेवायचा, जास्त मोठा नको आणि जास्त बारीक पण नको. हे झाले आता आपले धपाटे तयार. तुम्हाला हा जर व्हिडिओ मी बनवलेले हे धपाटे आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, नक्की कमेंट करा. Thank you so much for watching.